यापुढील नाव रविराज मधुराज दुधगावकर.
प्रसंगी आक्रमक, कणखर, कल्पक, चारित्र्य संपन्न आणि अभ्यासू नेतृत्व म्हणून रविराज बापूंचा नाव लौकिक आहे. समाजकारणात अनेक प्रकारचे नेते असतात. काही लोक केवळ बडबडण्यात पटाईत असतात, तर काही लोक कृतीला महत्त्व देतात. निर्जरासारखा खळखळाट करण्यापेक्षा गंगाधारेसारखे संथ वाहत अवघे गाव चिंब करणारा लोकप्रतिनिधी म्हणजे खंडाळा तालुक्यातील शिरवळचे लोकनियुक्त सरपंच रविराज बापू दुधगावकर. शांत, संयमी, मितभाषी, प्रसंगी आक्रमक, कणखर, कल्पक, चारित्र्य संपन्न आणि अभ्यासू नेतृत्व म्हणून रविराज बापूंचा नाव लौकिक आहे. जनहितार्थ निर्णय, पारदर्शक कारभार, कर्तव्यदक्ष, स्वच्छ प्रतिमेचे चारित्र्य संपन्न नेतृत्व, मनमिळाऊ स्वभाव, जनसेवेसाठी तत्पर आणि खऱ्याला खरे आणि खोट्याला खोटे म्हणणारे स्पष्ट वक्ते रविराज दुधगावकर यांचं कार्य सर्वदूर पोहोचतंय.
मी रविराज मधुकर दुधगावकर, लोकनियुक्त सरपंच, शिरवळ, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. खरं तर आम्ही गेले दीड वर्षापासून शिक्षण, आरोग्य, रोजगार, पर्यावरण आणि महिला सक्षमीकरण या पंचसूत्रीवर काम करत असतो आणि कोणीतरी आमच्या कामाची दखल घेऊन आमच्या पाठीवर कौतुकाची थाप द्यावी असं नेहमीच वाटतं आणि त्या पद्धतीनेच प्रभातने जे कौतुकाची थाप आमच्या पाठीवर देऊन आम्हाला सन्मानित केलं त्याबद्दल खरंच मी आ, आ, प्र प्रभात बद्दल कृतज्ञताच व्यक्त करेन. वास्तविक पाहता माझ्या शिरवळचा जर भौगोलिक आणि लोकसंख्येच्या दृष्टीने विचार केला तर माझं गाव खूप मोठं आहे. माझ्या गावचे आता फिक्स पॉप्युलेशन साधारण एकोणचाळीस हजार आहे. माझ्या गावाला भेडसावणारे घनकचरा प्रकल्प, सांडपाणी प्रकल्प असे बरेचसेच प्रकल्प आहेत जे आता मी सी एस आरच्या माध्यमातून तडीस नेण्याचा प्रयत्न करतो आहे. पुढच्या चार महिन्यात घनकचरा प्रकल्प माझा पूर्णत्वास येईल आणि जिल्ह्यातील सर्वात सुंदर शाळा शिरवळमध्ये आ आकार घेत आहे. जी वंचित श्रमिकांची, कष्टकऱ्यांची जी वस्ती आहे तिथं ती शाळा मी उभी केली आणि त्याचं पण उद्घाटन पाच सप्टेंबरला होतं आहे. मी भूमिपूजनाबद्दल बोलत नाही, मी उद्घाटनाबद्दल बोलतो आहे. सर्वात सुंदर शाळा जिचं ज्याचा खर्च साधारण दीड कोटी रुपये झाला आहे आणि तो सर्व सी एस आरमधून मी पैसे आणले.